शहरात आज आपल्या प्रभागाचा लौकिक वाढलेला आहे. सावेडीसारखाच विकास आपल्या भागात झाला असून विनायकनगर परिसरात पूर्वी स्वस्त असलेली घरे आता महाग झाली आहेत. हा बदल विकासामुळेच शक्य झाला असून याचे श्रेय आमदार संग्राम जगताप यांना जाते, असे प्रतिपादन गणेश भोसले यांनी केले. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते. भोसले पुढे म्हणाले की या भागात मोठ्या प्रमाणात विकास कामे झाल्यामुळे राहणीमान सुधारले आहे. रस्ते, पाणी, नागरी सुविधा यामध्ये सकारात्मक बदल झाल्याने या परिसरात राहण्यासाठी लोक मोठ्या संख्येने येऊ लागले आहेत. त्यामुळे घरांसह जागांचे भाव वाढले आहेत. हा विकास कोणी हवेतून आणलेला नाही, तर आमदार संग्राम जगताप यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून झाला आहे. त्यामुळे या निवडणुकीत भाजप राष्ट्रवादी युतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन त्यांनी केले.
आणि आज कुठंतरी नगर शहरामध्ये जे पहिले सावेडीचं नाव घ्यायचे तर आपल्या प्रभागाचं, आपल्या भागाचं नाव लोक घ्यायला लागले. आणि लोकांच्या ओढा ज्या भागामध्ये राहण्याकरता, जागा घेण्याकरता, घर घेण्याकरता इकडे लोकांचं ओढा वाढलाय की इकडं घे घर घ्यायचं. पहिलं म्हणायचे सावेडीला चला, आता म्हणजे इकडं चला. म्हणजे इतकं जमीन आसमानचा फरक या पाच सात वर्षामध्ये आपल्याला दिसतोय. आता चोपडाजींनी सांगितलंय, ते मारवाडी आहेत, त्यांनी बरोबर हिशोब सांगितला की पहिले हजारात होते, लाखात झाले, लाखात घेतलं ते करोडोत झाले. आणि ते बरोबर आहे, त्यांचं काही चूक नाही. हे ज्या खरंच आमच्या विनायक नगरमध्ये तीस आणि पस्तीस हजार रुपयामध्ये काही काही घरं घेतलेले आहेत, आज त्याचे पन्नास पन्नास लाख रुपयाचे ते घरं झाले. माझा साधा प्लॉट तिथं मी जिथं राहतो तिथं चारशे रुपये स्क्वेअर फूटने घेतला, साडेतीनशे रुपयांनी. आज तिथं पाच पाच हजार रुपये झाले. ते का झाले? म्हणजे किती वाढलं त्याला काय आहे का नाही काय? तर लोकांचा ओढा या भागामध्ये, लोक मागणी होऊ राहिली, लोक त्या ठिकाणी येत आहेत. आणि हे सगळं आपण हे काम करू शकलो, या सगळ्या गोष्टी झाल्या. आमदार साहेब आपल्या बरोबर आहेत, आमदार आपल्या भागातले आहेत. तर आता मी काही जास्त बोलत नाही. या सगळ्या गोष्टी आपण जो लेखाजोखा आहे आपल्या समोर मांडलाय, पाच सात वर्षामध्ये काय केलंय, आणि आम्ही जर काय केलं नसतं तर आम्ही तुमच्या समोर यायला डचकलो असतो. आम्हाला माहिती आहे आम्ही सत्तर ऐंशी टक्के नव्वद टक्के काम आपण केलं आणि नगर शहरात जे झालं नाही ते पण इथं केलं, म्हणून आम्हाला सुद्धा तुमच्या समोर यायला काही वाटत नाही. आणि एक अभिमानाने सांगतो आम्ही या सगळ्या गोष्टी केल्यात. तर परत एकदा आपण मागच्या वर्षी जसा आम्हाला आशीर्वाद दिला तसंच आशीर्वाद या काळात सुद्धा द्यावा, या इलेक्शनमध्ये द्यावा, असं मी आपल्या सर्वांना, माझ्या मातांना, भगिनींना, आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सभेत प्रकाश भागानगरे यांनीही आपले विचार मांडले. ते म्हणाले, गेल्या सात वर्षात प्रभागाचे बदलते रूप आपण सर्वांनी पाहिले आहे. विकास कामांचे आपण सगळेच साक्षीदार आहोत. संग्राम भैया यांनी या भागासाठी भरभरून दिले आहे. त्यामुळे आता आपली जबाबदारी आहे की त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहावे. प्रभागाचा झालेला विकास डोळ्यांसमोर असताना अधिक भाष्य करण्याची गरज नाही. राष्ट्रवादी व भाजप युतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले.
आता विकास कामांचे आपण सगळेच जण साक्षीदार आहे. भोसले साहेबांनी सांगितलं असं आपल्या मनोगतामध्ये की आपण गेल्या सात वर्षात या प्रभागाचं बदलतं रूप आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, आपण सगळे त्याचे साक्षीदार आहात. त्याच्यामुळे आता काही पुन्हा पुन्हा त्याच्यावर मी भाष्य करणार नाही. फक्त एवढीच विनंती करेन की बाबा संग्राम भैयांना कुठेही खाली मान घालण्याची वेळ येणार नाही, त्यांचा कुठेही कमीपणा होणार नाही, याची काळजी आता आपल्याला सगळ्यांना घ्यायची. म्हणजे भैयांनी आपल्याला न मागता भरभरून दिलंय, प्रचंड भरभरून निधी संग्राम भैयांनी आपल्याला दिलाय. त्याचं नियोजन या ठिकाणी ज्यांना दूरदृष्टी आहे, अत्यंत चांगल्या संकल्पना ज्यांनी राबवल्या असे आपल्या शहराचे उपमहापौर भोसले साहेब असतील, चोपडा साहेब असतील, आमच्या फुलसौदरताई असतील, या या सगळ्यांच्याच माध्यमातून आपण प्रभागाचा विकास झालेला पाहिला आहे. आणि संग्राम भैयांनी आपल्याला कुठेही मागण्याची वेळ नाही येऊन दिली, मागायच्या आधी आपल्याला त्यांनी दिलंय. आता जबाबदारी आहे आपल्याला त्यांना देण्याची. त्याच्यामुळे मी तुम्हाला या ठिकाणी नम्रतेची विनंती करेन, हात जोडून विनंती करेन की येणाऱ्या पंधरा तारखेला इतक्या प्रचंड मताधिक्यानं आपल्याला ह्या तीनही उमेदवारांना निवडून द्यायचंय की शहरातले सगळे लोक म्हणले पाहिजे की खऱ्या अर्थानं हा संग्राम भैयांचा गड आहे, संग्राम भैयांचा बालेकिल्ला आहे. इतक्या प्रचंड मताधिक्याने आपल्याला निवडून द्यायचं, याच्यात कुठेही संग्राम भैयांना खाली बघण्याची वेळ येणार नाही, याची काळजी आता आपण सगळ्यांनी घ्यायची. पंधरा तारखेला मतदान आहे, आपल्या तीनही उमेदवारांचं चिन्ह घड्याळ आहे आणि संग्राम भैयांनी यांना उमेदवारी दिली. त्याच्यामुळं आता हे बघा जगताप परिवार, सारसनगर हे काही वेगळं नातं नाहीये, काय हे एक कुटुंबाचं नातं जगताप परिवारानंही जोपासलं, आपणही जोपासलंय. म्हणजे या परिस्थितीमध्ये स्वर्गीय अरुण काका जगताप यांची आठवण या सर्व परिस्थितीमध्ये झाल्याशिवाय राहत नाही. परंतु आपल्याला आता संग्राम भैया नसताना ही पहिली महानगरपालिकेची निवडणूक होत आहे आणि आपल्याला सगळ्याला वडीलधारी मंडळींना संग्राम भैयांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहण्याची वेळ आहे की यावेळेला ही पहिली निवडणूक आहे की काका नाहीत त्यांच्याबरोबर. आपल्या सगळ्यांची आता मोठी वडीलधारीची जबाबदारी आहे की आपण संग्राम भैयांच्या पाठीमागं काका म्हणून उभं राहायचंय आणि कुठेही त्यांना या शहरामध्ये खाली बघण्याची वेळ येणार नाही. अशा पद्धतीचं काम पंधरा तारखेला आपल्याला करायचं, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
माजी महापौर भगवान फुलसौंदर म्हणाले, प्रभाग क्रमांक चौदामध्ये मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे. प्रभाग क्रमांक चौदा म्हणजे आता विकासाचा सौदा आहे, अशीच आमची भूमिका राहणार आहे. नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांवर सातत्याने काम झाले असून यापुढेही विकासाची ही घडी अधिक मजबूत केली जाईल.
गणेश पायल्यांनी सांगितलं की इथं या शहरात किती विकास कामं झाली. मला वाटतं मी चार पाच वर्षापूर्वी इथं आलो होतो, इथं सगळं वेड्याबाबळीचं साम्राज्य होतं आणि तुम्ही सगळे लोक भाग्यवान आहात की इथं दहा कोटीचं स्टेडियम होतं. तुम्हाला सुद्धा घर बांधताना असं वाटलं नसेल की इथं काही घडेल, कारण या गोष्टी जे लोक भाग्यवान असतात त्यांच्याच नशिबात होत. मला आठवतंय बोरगाव रोडला कचरा डेपो होता. गेले पन्नास वर्ष आम्ही त्या कचरा डेपोचा सहवास घेतला. म्हणतात ना, उकडल्याची दायला फिरती, त्या पद्धतीप्रमाणे मला नगर शहराचा पहिला महापौर होण्याची संधी मिळाली आणि ती संधी मिळवताना त्यावेळेस माझ्याबरोबर गणेश भोसले होते, प्रकाश भागानगरे होते, संजयजी चोपडा होते. त्यावेळेस हे सगळे नगरसेवक माझ्याबरोबर होते आणि आम्ही सगळे शिवसेनेत होतो. त्यावेळेसही अनिल भैयांची भूमिका ही प्रखर हिंदुत्वाची होती आणि आजही माननीय संग्राम भैया जगताप यांची भूमिका प्रखर हिंदुत्वाची आणि ती भूमिका घेऊन मी आज या राष्ट्रवादी पक्षात आलो. तुमचे आणि आमचे आता जुळलेले प्रभाग क्रमांक चौदा आणि आता विकासाचा सौदा अशी आपली भूमिका राहील. आपण सर्वजणांनी केलेलं दाखवलेला उत्साह तो पाहून मला अभिमान वाटला. इथून पुढच्याही काळात आम्ही सर्वजण आपले सेवक बनून काम करू, एवढंच या ठिकाणी मी अभिवचन देतो. जय हिंद, जय भारत.
यावेळी शीतल जगताप यांनीही भाषण केले. त्या म्हणाल्या, सारसनगर, भोसले आखाडा परिसराचा विकास मोठ्या प्रमाणात झाला आहे. या प्रभागातील सर्व उमेदवार नागरिकांना परिचित असून त्यांनी या भागात अनेक विकास कामे केली आहेत. त्यांच्या कामाची पावती जनतेने दिलेली आहे. त्यामुळे या निवडणुकीत सर्वांनी एकजुटीने साथ द्यावी. सभेला नागरिकांची लक्षणीय उपस्थिती होती. विकास कामांचा मुद्दा केंद्रस्थानी राहिल्याने वातावरण उत्साही होते. भाजप राष्ट्रवादी युतीच्या उमेदवारांना शहरात अनुकूल वातावरण असल्याचे चित्र या सभेतून स्पष्ट झाले. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
सर्वांनाच माहिती आहे की आपल्या अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक, ह्या निवडणुकीच्या निमित्ताने ही छोटीशी भेट आपली भेटगाठ, कारण आपण जर सभेला रूपांतर दिलं तर मला असं वाटतं कुटुंबामध्ये सभाही होत नाही आणि उमेदवार सगळे आपल्या घरचेच आहेत. कारण मी सांगण्यापेक्षा मला असं वाटतं तुम्ही सगळेजण ज्येष्ठ आहेत आणि ज्येष्ठ म्हणण्यापेक्षा माझ्यापेक्षा अनुभव घेतलेले जास्त आहेत. कारण सारसनगरमध्ये किंवा तुमच्या परिसरामध्ये, तुमच्या भागामध्ये जो नागरिक राहत असतो त्या नागरिकाला माहीत असते की आपली अडीअडचण सोडवायला कोण आलेला असतो आणि अडीअडचण सोडवायला येताना कोणता नगरसेवक आपल्यासाठी काम करतो किंवा कोणते आमदार नगरसेवकांना निधी देतात. कारण आपण सर्वजण सुज्ञ नागरिक आहात, आपल्याला सर्वांना सगळे उमेदवार परिचित आहेत. आता आपल्या प्रभागाचं लक असं आहे की आपल्या प्रभागामध्ये भागानगरी साहेब बिनविरोध निवडणूक, त्यांना मला असं वाटतं आपल्या आशीर्वादाने कोणी विरोधक भेटला नाही, आपल्यासाठी एक चांगलं लक फॅक्टर आहे. आणि दुसरे म्हणायला गेले तर संजय चोपडा, मीनाताई हे सर्वांनाच परिचित आहे की गेल्या मागच्या टर्मलाही ते नगरसेवक म्हणून कार्य करीत होते. त्यांच्या कामाची पावती आपल्या सर्वांकडे आहे. आपण सर्वजण जर सारसनगरमध्ये, भोसले आखाडा, साईनगर, विनायकनगरमध्ये फिरला तर आपल्या आपल्या नगरसेवकांची पावती आपल्याला भेटेल. दुसरं बघायला गेलं तर सुनीताताई भगवान फुलसौंदर, त्या जरी नवीन असल्या तरीही आपल्या अहिल्यानगरचे प्रथम महापौर यांच्या त्या सुविद्य पत्नी आहेत. भगवान साहेबांना आपण सर्वजण जाणतात, पण असं असतं की काम करायला एक नेतृत्व हवं असतं, ते नेतृत्व संग्रामभाई यांनी त्यांना दिलं, त्यामुळं त्यांनी आपल्या पक्षात प्रवेश करून आपल्या पॅनलला त्यांचा उमेदवार दिला. आणि त्यांच्यासाठी पण चांगलं की त्यांना जी अडचण येत होती ती अडचण आपल्या पक्षात आल्यानंतर किंवा आपल्या पॅनलमध्ये आल्यानंतर ती अडचण त्यांना येणार नाही. आणि त्यांची ओळख सगळ्यांना माहिती, ते काही नवीन नाही आहे. तर असा हा आपला पॅनल, आपण सर्वच जण एका कुटुंबातले, एका घरातले असल्यामुळं आपण सर्वांनीच याची जबाबदारी घ्यायची. जर आपण तसं केलं नाही तर एका दिवसाचं मतदान पण पाच वर्षाचा पस्तावा या ठिकाणी होईल. तसं काही करू नका, कारण ज्यावेळेस एक मतदान बहुमोल असतं, ते एक मतदान आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपल्या भागातील, आपल्या परिसरातील अडचणी हे सोडवल्या जातात. तर मी सर्वांनाच विनंती करीन की येत्या पंधरा जानेवारीला आपण सर्वांनीच घड्याळापुढील बटन दाबून सर्वांनाच उमेदवार नगरसेवक म्हणून ह्या उमेदवारांना पदावर बसवा. आणि राहिलं गेलं तर संग्राम भाईंचं मला असं वाटतं माझ्यापेक्षा जास्त तुम्ही वैयक्तिकरित्या त्यांना जाणतात की त्यांचे काम करायची शैली कशी आहे. तर मला असं वाटतं जर नगरसेवकांचा निधी कमी पडला तर त्यांचा हातभार त्यांच्या पाठीशी कायम राहतो. तर आपण सर्वांनी सुज्ञ नागरिक असल्यामुळं हे भाषण नसून आपल्याला एक एक छोटी तुमची मुलगी म्हणून विनंती करते की आपण सर्वांनीच मतदानाला उपस्थित राहा.
इथं उपस्थित सर्व मान्यवरांचं आमच्या कॉलनीत हार्दिक हार्दिक स्वागत. सर्वप्रथम आमचे लाडके बंधू म्हणेन आदरणीय भागानगरे साहेबांचं खूप खूप अभिनंदन करते आणि आपल्या नगर शहराचे भाग्यविधाते म्हणायला हरकत नाही असे आपले संग्राम भैयाजी जगताप यांनी या नगरचा तर विकास केलाच आहे, पण आमच्या कॉलनीचा तर इतका विकास केला आहे की आम्हाला गरजेपेक्षा जास्त दिले म्हणायला हरकत नाही. आणि इथं काही तुम्हाला भागाला यायची वगैरे गरज वाटतच नाही आहे. महापौर आपले गणेश साहेबजी भोसले साहेब असतील, भागानगरे साहेब असतील, आपल्या कॉलनीत जे सुखसुविधा म्हणा किंवा ज्या मूलभूत गरजा आहेत, रस्त्याची कामं असतील, पाणी असेल, पाण्याचा प्रश्न असेल, आता आम्हाला मुबलक प्रमाणात पाणी मिळतं. रस्त्याचं काम चालू होतं त्यावेळेस तर अगदी भोसले साहेब असतील, भागानगरे साहेब असतील, एकदम स्वतः येऊन प्रत्येक गोष्टीत लक्ष घालत होते आणि त्यांना मत मागायला यायची गरजच नाही आमच्या कॉलनीत, कारण आमचं मत तर तुम्हालाच आहे आणि भरघोस मताने तुम्ही विजयी होणार आहात सर्वच उमेदवार असं घोषित करते. आणि गुलाल तर आपलाच असणार आहे. आणि ताई तुमचंही खूप खूप स्वागत करते आणि सर्वच ताईंचं स्वागत करते. खूप काही बोलत नाही. फुलसुंदर ताई असतील, चोपडा ताई असतील, सगळ्यांचंच भोसले साहेब असतील, सगळे सगळेच विजयी होणारच आहात, कारण कामच असे केलेले आहेत की ज्यावेळेस आम्ही नगरमध्ये राहायला आलो त्यावेळेस खरंच इथं एकदम ह्या एरियामध्ये खूप काटेकुटे म्हणायला हरकत नाही. म्हणजे आमचीच इच्छा नव्हती की आपण कसं राहू या एरियात असं वाटत होतं. पण आत्ता मध्येच एक आठ दिवसापूर्वीचाच विषय आहे की माझीच एक मैत्रीण मला, नेवाशीची मैत्रीण आहे, ती मला म्हणाली की तुमच्या नगरमध्ये काहीतरी मोठं क्रीडा संकुलन होतंय, ते कुठं होतंय? तर मला अगदी अभिमानाने सांगावं असं वाटलं की अरे ते क्रीडा संकुलन तर आमच्याच कॉलनीत होतंय. म्हणजे इतकं आमचं भाग्य म्हणावं लागेल की अशा काही गोष्टी आमच्या या एकदम काट्याकुट्या असणाऱ्या एरियामध्ये घडतायत आणि आम्ही खरंच सौभाग्य आहेत सगळेजण की आम्हाला असे आमदार लाभले, असे महापौर लाभले, असे भागानगरे साहेबांसारखे नगरसेवक लाभले आणि असेच तुमचे यशस्वी वाटचाल होत राहील अशा खूप खूप सर्वांना शुभेच्छा देते.